आदमापूरला. हो का, बाळूमामाच्या उद्या आज आजपासून आमावस्या चालू होते, त्यामुळं आज भरपूर एवढ्या गाड्या आदमापूरला चालल्यात, मोजमाप नाही. मामाचा जय जयकार करत नाही, एवढ्या गाड्या भरपूर चालल्यात स्पीकर वगैरे लावून. हे बघायला मित्रांनो जर आमुष्याला भेटतं बरं का. मामाचा महिमाच एवढा मोठा आहे मित्रांनो, जगभरात वाजागाजा होणारच. हो का, मामाचं बघ किती गाड्या येतात, भयानक गाड्या. मामाच्या आदमापुरात सगळ्या मोठ्या गाड्या पिकअप वगैरे भरून का नाही आदमापूरला आज जाणार मुक्काम राहून उद्या सकाळ गाड्या ह्याच टायमाला परत येतात, दर्शन वगैरे घेऊन महाप्रसाद तिथला. मित्रांनो एवढं भारी असते आदमापूरला, खरंच लय म्हणजे लय बेस्ट, एवढं मस्त दुसरं स्वर्गच वाटतंय मित्रांनो खरं म्हणलं तर. हो का, सगळ्या पिकअप गाड्या वगैरे भरून चालल्यात. हो का, सकाळपासून नाही नाही म्हणलं तर मित्रांनो एक तीस पस्तीस गाड्या गेल्यात आणि अजून दिवसभरात भरपूर गाड्या होत्यात, भरपूर. हो का. हो का, गाडी आली बघा. हो का, सगळ्या गाड्या भरून अशा चालल्यात नाही भरपूर. एवढा मामाचा महिमा मोठा आहे मित्रांनो. हो का, तुम्हाला मी आता काय सांगितलं तर आयशर असं पिकअप वगैरे एवढ्या मोठ्या गाड्या भरून का नाही लोक भरपूर जात्यात आदमापूरला मित्रांनो. खरंच आदमापूर असं एक खरंच मामाचं मंदिर आहे, जसं जणू काय स्वर्ग मित्रांनो, खरंच स्वर्ग असल्यावानी आहे. आदमापूरला नक्की डोळं झाकून जावा, कारण का आदमापूरमध्ये गेल्यानंतर खरंच स्वर्गात असल्यावानी वाटतंय मित्रांनो. मामाचा एवढा वाजा गाजा, तिथं ढोलाचा गजर ऐकल्यानंतर एवढं भारी वाटतंय का नाही. बघा अजून गाड्याचा एवढं स्पीकर बिकर लावून एवढं वाजा गाजा नाही जोरात असते. बघा गाड्या चालल्यात बघा भरपूर, एवढ्या गाड्या नाही, छोटा ते म्हणा, स्कॉर्पिओ म्हणा, पिकअप म्हणा, भरपूर गाड्या असतात.
हो का, जसं लाईव्ह व्हिडिओ चालू केले नाही ना म्हटलं एक दहा बारा गाड्या तर सगळ्यांचं दिसल्यात आपल्याला गेलेल्या. ह्याच्या आधी सकाळपासून चालू आहे. कारण का हे जी गाड्या आहेत मित्रांनो, आज मुक्काम आदमापूरमध्ये मुक्काम असतोय. पहाटेचं आरती वगैरे करून महाप्रसाद सेवन करून मग ह्या गाड्या ह्याच टायमाला आपापल्या गावाला जाताना दिसतात. ह्यो इस्लामपूर हायवे रोड आहे आणि पाठीमाग पलीकडच्या साईडला सांगली रोड आहे. तर त्यामुळं मित्रांनो दोन्हीही रोडला, दोन्हीच नाही तर कराड रोडला भरपूर ठिकाणी लोक जिथनं जवळजवळ जाता येईल तिथनं जातात मित्रांनो. भरपूर गाड्या असतात, भरपूर पाय ठेवायला अक्षरशः जागा नसते एवढी मंदिरात नाही लोक असतात दर अमावस्याला. बाळूमामाचा महिमाच एवढा मोठा आहे मित्रांनो खरंच. बघा या गाड्या बघा, पूर्ण सगळे सगळे लोक चाललेले आहेत. हो का, हो का, सगळ्या पिकअप गाड्या इकडून. हो का, बघा या बारक्या सारख्या गाड्या सगळ्या स्पेशल गाड्या सगळ्या करून चालल्यात लोक. बघा हे सगळ्या गाड्या आदमापूरला चाललेल्या आहेत. तात्या जय Balumama. ए काय रे तात्या काय म्हणताय?
हो, चला तात्या चला. हा हा.
बघा मित्रांनो, मामाचं बॅनर वगैरे लावून एवढे लोक चाललेत का नाही, मोजमाप नाही. काय पडलं? तर जय बाळुमामा मित्रांनो. मित्रांनो असा एक व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितला. जय बाळुमामा. काय काय मित्रांनो, खरं म्हणलं तर गावोगावी बाळूमामाचं आपल्या मंदिर व्हायला लागल्यात. भरपूर लोक मामावर विश्वास श्रद्धा असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी गावोगावी जिथं जिथं मंदिर असेल त्या त्या ठिकाणी बाळूमामाच्या खरंच दर्शनाला जातात. आणि असं असं एक व्हिडिओ यायला लागलाय की खरं आहे, रिअल आहे. ह्या गोष्टी मामाच्या नावाखाली पैसा वगैरे खायला लागल्यात, मामाच्या नावाखाली बरेच अशा गोष्टी घडायला लागल्यात. हे मी सगळ्यासनी कळकळीची विनंती हात जोडून मित्रांनो, खरंच मामा असा एक देव आहे, या जगाचा खरंच मालक आहे तर मालक आहे मित्रांनो. तुम्ही कुठलाही बाळूमामाच्या नावाखाली जर पैसा मागायचा जर आला तर एक रुपया सुद्धा देऊ नका त्याला, एक रुपया सुद्धा देऊ नका. कारण का त्याला पोटाला पोटभर भाकरी द्या, पण एक रुपया देऊ नका. कारण का आता बरेच लोक अशी करायला लागलेत की मामाच्या नावाखाली पैसा वगैरे खायला लागल्यात. त्यांना ते अक्कल तर घडणार आहे, शासन पण घडणार आहे, ती काय सांगायला लागणार नाहीत. कारण का जो जगाचा मालक आहे, एक दिवस त्यांच्यावर पण ती वेळ येणारच आहे मित्रांनो. पण तुम्ही सावध राहा. तुम्हाला काय देणगी वगैरे द्यायचं असेल, अनुदान जर करायचं असेल तर आपल्या आदमापूरमध्ये बाळूमामाचं मंदिर आहे मित्रांनो. आदमापूरमध्ये तुम्ही देणगी द्या, अनुदान करा. कुणाला जर सेवा वगैरे करायचं असेल तर एक नंबरपासनं ते एकोणीस नंबरपर्यंत बाळूमामाच्या आपल्या पालख्या आहेत, तिथं बाळूमामाच्या बकरीची सेवा करा. कारण का बाळूमामानं सांगितलं, एक टाइम माझ्या पायाला पाया पडू नका, पण माझ्या मेंढी माऊलीची सेवा करा. ही सत्य आहे मित्रांनो. तर काय आपल्या पाठीमागचं आजार असून द्या, संकट असून द्या, कॅन्सर असून द्या, किती तर म्हणजे लोकांनी कॅन्सर वगैरे झालेला, एवढं चमत्कार घडलेला आहे. सिरियसली ह्या गोष्टी आहेत आणि खरंच चमत्कार घडलेला आहे मित्रांनो. अक्षरशः तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बरेच ठिकाणी मी कानावर जिथं जिथं मी गेलोय तिथं तिथं त्या त्या लोकांचा आजार बरा झालेला आहे मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करण्यामुळं. तर मित्रांनो हे खरं आहे. मी मनापासून तुम्हाला सगळ्यांनी हात जोडून विनंती करून सांगतो, तुम्हाला जर सेवा करायचं असेल तर मेंढी माऊलीची सेवा करून बघा. तुमच्या घरातलं संकट म्हणा काय असेल तुमच्या पाठीमागचं सगळं मामा ठामपणे तुमच्या पाठीशी आशीर्वाद ठेवून सगळं सारत्याला मनापासून तुम्हाला हात जोडून. पण हे जे ढोंगी महाराज जे आहेत ते आता मामाच्या नावाखाली पैसे गोळा करून अनुदान देणग्याही गोळा करायला लागल्यात, यांना एक रुपयाही सुद्धा देऊ नका. ट्रस्टमधनं सुद्धा व्हिडिओ आल्यात की मी इंस्टाग्रामला माझ्या अठ्ठेचाळीस हजार फॉलोअर्स आहेत मित्रांनो इंस्टाग्रामला, ती त्या तिथं पण मी स्टेटस ठेवलेला आहे. तुम्ही माझा I D I D जाऊन बघू शकताय, विनोद यादव म्हणून I I D आहे आणि बाळुमामा रील्स म्हणून पण आहे. तर मित्रांनो बाळूमामाच्या आशीर्वादानं तुमच्या मित्रांनो प्रेमामुळं एवढी फॉलोअर्स वाढल्यात. आता आपल्या यूट्यूबला सुद्धा पस्तीस हजाराच्या पुढं सबस्क्राईब झालेला आहे मित्रांनो. ही तुमचं प्रेम आणि बाळूमामाचा मोठा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून मित्रांनो एवढं सबस्क्राईब मला झालेलं आहे. तर ही संदेश सगळ्यांपर्यंत पोचावं आणि आपल्या लोकांपासून स सर्वांनी सावध राहावं. जय बाळुमामा. तुम्हाला आता रस्त्यानं लय एवढ्या गाड्या येत जातात नाही, भरपूर गाड्या येत्या जातात, प्रायव्हेट गाड्या सगळ्या एवढ्या टोटल का नाही मित्रांनो. सकाळपासून नाही ना म्हटलं तर आत्तापर्यंत किमान किमान दोन अडीचशे गाड्या गेल्या असतील, दोन अडीचशे, आणि अजून चालूच आहेत गाड्या. लय एवढ्या गाड्या भरपूर जात्यात आदमापूरला. आम्ही जर टायमाला माझं जर आमोशाला व्हिडिओ असते, जर आमोशाला व्हिडिओ, कारण का मी तेवढंच एक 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 मिनिटाचं दोन दोन मिनिटाचं व्हिडिओ करून मी इंस्टाग्रामला यूट्यूबला सोडलेला आहे. तर आता तर काय आपण लाईव्हच व्हिडिओ बघतोय. तर मित्रांनो मला पण कामाला जायचं आहे आता, भरपूर आपण गाड्या गेलेला आदमापूरला बघितल्यात आणि एक संदेश पण तुम्हाला द्यायचा होता तो पण मित्रांनो दिला. जय बाळुमामा मित्रांनो. आता पुन्हा आणखीन भेटूया, आपण रोज भेटतोय सकाळी सहा वाजता लाईव्हवर, तसंच भेटूया. अजून नवीन काय असेल तर लाईव्हवर आम्ही लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ दाखवतच असतोय. तर जय बाळुमामा, नंतर भेटूया. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा सगळेजण, कारण असंच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत लाईव्ह व्हिडिओ पोहोचतील. जय बाळुमामा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.